हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. आशा करते तुम्ही मस्त असणार, मजेत असणार. तर आज एक परत नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर इकडे तुम्हाला माहीतच आहे की आता जसं जसं समर लागतो तसं तसं इकडे छान असे फुलं वगैरे येतात. मागच्या तुलिप गार्डन तर तुम्ही बघितलंच असणार. तर हे छोटंसं शेत आहे आमच्या घराच्या जवळ. खूप सारे असे शेत आहे. आम्ही ज्या शहरामध्ये राहतो त्या शहराच्या आजूबाजूनं छान डोंगर आहे आणि आजूबाजून खूप सारे असे शेत आहे. तर तुम्ही बघू शकता, हे जे व्हाईट व्हाईट झाड तुम्हाला दिसत आहे, फ्लावर दिसत आहे व्हाईट व्हाईट कलरचे, हे सर्व चेरीचे आहे. तर एक शेताच्या बाजूला आम्ही जात होतो तिकडे वॉक करायला. माझे हस्बंड रोज रोज इथून ऑफिसला जायचे. तर त्यांनी मला सांगितलं की त्या रस्त्याने खूप सारे असे चेरीचे फुलं, झाडांना फुलं आलेले आहे आणि खूप सुंदर दिसते. तर आज वेदर पण खूप छान होतं. तर म्हटलं चला आपण मस्त फोटो काढून येऊया. तर त्याच्यासाठीच मग आम्ही निघालो. मग सुट्टी पण होती आणि वेदर पण छान होता, सनी वेदर होता आज. जास्त थंडी वगैरे काही नव्हती, थोडी हवा होती पण थंडी अशी काही नव्हती. मी या साईडनं फोटो वगैरे काढले सर्व. त्या साईडनं जर म्हणजे सूर्य या साईडने तर सर्व असं अंधार अंधार थोडा दिसत होता. तर खूप सारे रस्त्यानी बघितलं तर खूप सारे असे चेरीचे झाडं इथं आहे. खूप सारे आम्ही फोटो काढले. तिथं जाऊन खूप सुंदर सुंदर असे चेरीच्या झाडाखाली फोटो निघतात. त्याच्यानंतर आजूबाजून बघितलं तर सर्वीकडे असं हिरवंगार शेत इथं तुम्हाला दिसते. खूप सुंदर वाटते या टाईमला आणि ऊन वगैरे असं छान असलं ना की त्याच्यापेक्षा आणखी खूप भारी लागतं. मुली पण खूप सारे एन्जॉय करत होत्या. अन्वी आत्ताच झोपली, तर बाजूलाच आम्ही गाडी पार्क केलेली आहे आणि गाडीजवळच आम्ही थांबलो, कारण की ती जर उठली वगैरे तर मग आणखी रडायची, म्हणून आम्ही तिथंच बाजूलाच फोटो वगैरे काढलो. जास्त जर समोर आणखी गेलं असतं तर खूप छान असे एका लाईननं सर्व चेरीचे झाडं इथं लावलेले आहे. आणि या रोडनी खूप कमी लोक येतात जातात. यांचं जे ऑफिस आहे ते या रस्त्यानेच ते जात असतात. सध्या ऊन असल्यामुळे, बरा वेदर चांगला असल्यामुळे ते सायकलनं जातात. तर त्यांनी मग आम्ही इथं आल्यानंतर फोटो वगैरे काढला आणि परत एक शेत आहे बाजूलाच, तिथं पण आपण जाऊन मस्त फोटो वगैरे काढू शकतो. इथं असं काही नाही म्हणजे आपण डायरेक्ट पण कोणाच्या शेतात जाऊ शकत नाही. जिथं आपल्याला परमिशन असेल किंवा जिथं आपण जाऊ शकतो की हा त्यांनी अलाव केलेला आहे रस्ता वगैरे आहे बाजूला, तर आपण जाऊ शकतो. विदाऊट परमिशन इथं आपण कोणाच्या शेताचे किंवा घराच्या समोरचे पण आपण फोटो वगैरे काढू शकत नाही. तर असंच मग इथं आम्ही स्नोच्या वेळेस पण इथं खूप सारा स्नो पडला होता यावर्षी. तर तेव्हा आम्ही गेलो होतो, तेव्हा इथं राईचे हे शेत दिसतं तुम्हाला राईचं हे सर्व इथं सर्वीकडे स्नो पूर्ण व्हाईट व्हाईट असं झालेलं होतं स्नोच्या टाईमला. माझ्याकडे फोटो असेल तर मी नक्कीच इथं तुम्हाला साईडला एका कोपऱ्यामध्ये फोटो दाखवेल. हे जे शेत दिसते तुम्हाला पूर्ण येल्लो, या राईच्या झाडावरती, या मोहरींच्या झाडावरती पूर्ण बर्फ पडलेला होता आणि सर्व शेत असं पांढरं शुभ्र व्हाईट कलरचं दिसत होतं. तर आता इथं आम्ही आलो. मला खूप दिवसाची इच्छा होती, माझ्याकडे तसा एक ड्रेस पण आहे, तर ते नाही का मूवीमध्ये दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, त्यांनी पण अशाच राईच्या एक गाणं आहे, ते अशाच राईच्या शेतामध्ये त्यांनी शूट केलेलं आहे आणि ते इकडेच केलेलं आहे त्यांनी शूट, म्हणजे या शेतात नाही पण इकडेच आल्यानंतर त्यांनी शूट केलेलं आहे. तर मला असं म्हणजे अंदाज मला काही माहिती नव्हता. हा माझ्याकडे एक ड्रेस होता, याच्यावरती छान फ्लावर वगैरे होते, तर ते मी घालून आली आणि जेव्हा मी फोटो वगैरे स्टेटसला लावली तेव्हा मग माझ्या मैत्रिणी म्हणाल्या, हां आज दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मधलीच दिसत आहे, <laughs> म्हणून माझ्या ते लक्षात आलं. तर मोहरीच्या शेतात आल्यानंतर खूप छान वाटत होतं. खूप सारे आम्ही फोटो वगैरे काढलं, थोडं फिरलो. या शेताच्या साईडलाच थोडा रस्ता वगैरे आहे. तर आम्ही बऱ्याच वेळा इथं येतो. छान स्नोच्या वेळेस पण आलेलो होतो. आता पण मग माझे हस्बंड म्हणत होते चल तिथं जाऊन आपण फोटो काढूया, छान मोठा एरिया वगैरे आहे, तिथं आतमध्ये वगैरे असं जाता येते, म्हणजे बरेच लोक जाऊन येतात तिथं. आणि अन्वी उठलेली आहे झोपेतून, थोडी चिडचिड करत होती, तर म्हटलं तिला थोडा वेळ घेते आणि मग पुढचे फोटो वगैरे काढते. नेहमी विंटरमध्ये काय होते ना, घराघरात घरात राहून राहून मुली पण कंटाळतात, मुली पण त्यांचंही काय असते घरात किंवा किंडरगार्टनमध्ये, तिथून आले की परत घरात, कारण विंटरचं बाहेर निघायला काही चान्सच नसतो. त्यांना खेळायला न्यायचं असलं तर खूप सारी थंडी इकडे असते, म्हणून या दिवसाचं त्यांना पण खूप सारं असं छान वाटते. ऊन वगैरे पडलं की घरात पण छान वाटते आणि मग थोडं बाहेर ते गेले का त्यांचा पण थोडा मूड फ्रेश होतो. म्हणून होईल तितकं विकेंडला आम्ही त्यांना बाहेर न्यायचा प्रयत्न करतो. आणि आमच्या घराच्या आजूबाजूला खूप सारे शेत आहे, छोटे छोटे डोंगर वगैरे आहे, असं म्हणजे निसर्गरम्य वातावरण आमच्या घराच्या बाजूला आहे. तर खूप छान वाटते या दिवसाचं फिरायला वगैरे मुलींना घेऊन. नदी वगैरे असं काही असलं, छोटे छोटे नद्या वगैरे, म्हणजे असे आपले म्हणतात नाले वगैरे छोटे छोटे आमच्या घराच्या बाजूला आहे. तर असं ऊन वगैरे थोडं असलं की मग आम्ही त्यांना घेऊन जातो, त्यांना सांगतो. तर त्यांना आमच्या आधी तिला खूप सारी माहिती यातून मिळते शेतीची. आता आपल्या पिढीला सर्व, आपण शेतकऱ्यांचे मुलं, तर आपल्याला सर्व माहिती आहे, पण यांना एवढं माहिती नाही, कारण की यांना कधी जायचं कामच पडत नाही, कधी बघायचं काम पडत नाही. तर खूप छान असं त्यांना अनुभव येतो वेगवेगळ्या, आणि त्या पण खूप छान एन्जॉय करतात. घरी गेल्यानंतर पण जेव्हा मी त्यांना शेतात नेते तर त्या तिथं पण खूप छान एन्जॉय करतात, त्यांना खूप आवडते. आणि असंच मग त्यांचे थोडे फोटो वगैरे काढले, खूप छान मस्ती वगैरे करत होत्या, त्यांना आनंद मिळत होता या गोष्टीमध्ये.
छान आमचे फोटो वगैरे काढून झाले. गाडीच्या डिक्कीमध्ये आम्ही मुलींसाठी सायकल वगैरे टाकून आणल्या होत्या, कारण की तेवढंच मग ते खेळतात. आणि एक इथं आमची जवळच मराठी फॅमिली राहते, त्यांना पण एक मुलगा मुलगी आहे. मग थोड्या तिकडनं आल्यानंतर ते पण मस्त खेळले. इथं एक गार्डन आहे, ते तिकडनं आले, अदितीचे बाबा मुलींना घेऊन गेले, मस्त गार्डनमध्ये खेळले. सोबत असलं की मुलांना पण बरं वाटते आणि इकडे असं नेहमी नेहमी भेटता पण येत नाही, त्याच्यामुळे खूप महत्त्व आहे इकडे. समरला खूप महत्त्व आहे. जेव्हा ऊन पडते ना तेव्हा लोक असे पागलसारखे बाहेर निघतात. तर हे सर्व झाल्यानंतर मग आम्ही घरी आलो. मला आज मस्त भुईमुंगांच्या शेंगा मिळाल्या होत्या इंडियन शॉपमध्ये. तर घरी आणल्यानंतर मी त्यांना मस्त असं खरपूस भाजून घेतल्या. आणि आमची अदिती आहे ना आजकाल कथ्थक शिकत आहे, भरतनाट्यम शिकत आहे. तर तिचं हप्त्यातून 2 क्लासेस असतात तिचे 1-1 घंट्याचे. तर ती केव्हा पण तिला जेव्हा टाईम मिळतो तेव्हा ते प्रॅक्टिस करत राहते. तिला डान्सची खूप आवड आहे. तर जसं जसं तिला आठवते ते तिच्या गोष्टी तशी तशी ती लगेच करायला सुरुवात करते. तर सर्व शेंगा वगैरे खाऊन झाला आमचं. संध्याकाळी इकडे ना जर्मन लोकांची होळी होती. अरे अदिती पडली. <laughs> तिला एका हाताने चालू सायकलमध्ये बाय करायची प्रॅक्टिस करत आहे ती. एकदा पडली तरी आता परत करणारच बघा. हां, <laughs> तर आता जमलं तिला. तर इथं ना जर्मन लोकांची होळी आहे आज. असं बघा, इंडियन लोक पण आपल्या भारतामध्ये होळी करतात. कोणत्या टाईमला, जेव्हा आपण म्हणतो ना थंडी संपत आली की जुने लोक म्हणतात हिव जाळण्यासाठी होळी ही केली जाते.
कदाचित या लोकांची तीच प्रथा असणार, थंडी जाळण्यासाठी हे लोक होळी जी आहे ते सेलिब्रेट करत असणार. तर यांच्या होळीला ते ओस्टन फायन असं म्हणतात. तर इथं आम्ही आलो तेव्हा होळी ऑलरेडी चालू झालेली होती. फरक एवढाच आहे की इथं जे फायर ब्रिगेडचे लोक असतात ते आलेले असते, आजूबाजूने सर्व सिक्युअर केलेलं असतं. फायर ब्रिगेडची गाडी तिथं बाजूला थांबलेली असते आणि खूप सारे लोक इथं आले असतात आपल्यासारखेच. आपल्याकडे हे भारतामध्ये असं असते, होळीच्या वेळेस मस्त पूजा वगैरे केली जाते होळीची, होळीमध्ये सर्व जाळून वगैरे खाल्लं जातं. असे वेगवेगळे, पण मिनिंग एकच आहे ह्या गोष्टीचं दोन्ही. आणि जसे आपल्याकडे सण चालू होतात तसे यांचे पण सण चालू होतात. तुम्ही बघू शकता खूप सारे लोक आहे आणि सर्वांच्या हातामध्ये बियर आहे. अदितीचे बाबा तेच म्हणत होते, आपल्याकडे एक पण असं इकडे जे पण लोक करतात सेलिब्रेशन त्याचं असे बियरशिवाय वाईनशिवाय यांचं सेलिब्रेशन होत नाही. आपल्याकडे तसं नसते, आपल्याकडे सणवाराच्या वेळेस पूजा वगैरे छान छान गोष्टी केल्या जातात आणि हे पण मग त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मस्त एन्जॉय करत राहतात. असो काही असो, ज्याची ज्याची इच्छा असते आणि ज्यांच्या ज्यांच्या रीत असते. तर इथं होळी सर्व जळलेली आहे, सर्व होईपर्यंत हे लोक इथं थांबतात. आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असणार. चला मग परत भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.